नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा पुढील भागांमध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट येणार आहे आणि ते ट्विस्ट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या खास प्रोडक्ट कलेक्शनमध्ये विविध Sarees, Dresses, Cosmetics आणि Ladies Accessories ही प्रोडक्ट तुम्हाला व्हिडिओच्या खाली डाव्या कोपऱ्यात टॅग बटणावरती दिसतील. तुम्ही त्या बटनावरती क्लिक करून सरळ खरेदी करू शकता. मी खास तुमच्यासाठी एक कलेक्शन तयार केलेली आहे. ती कलेक्शन पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला कलेक्शन बटन क्लिक करू शकता आणि माझ्या स्टोअरमध्ये जाऊन खरेदी करू शकता. आणखीन सोपं म्हणजे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून हे प्रोडक्ट खरेदी करू शकता. कमळी मालिकेचा पुढील भागांमध्ये काय होणार आहे ते आपण पाहूयात. डॉक्टर सदानंदला चेक करायला येतात आणि सदानंदला खूप त्रास होत असतो, कारण कमळीने आणलेलं तेल ते पायाला मॉलिश करण्यासाठी लावलेलं आहे, पण त्याच्यामध्ये कामिनी आणि रागिनी यांनी त्याचा कट रचलेला आहे आणि त्याच्यात ॲसिड मिक्स केलेलं असतं आणि कमळीला तो त्रास बघवत नाही. कमळी अन्नपूर्णाला म्हणते, आजी मला यांचा त्रास बघवत नाही आहे, किती त्रास होतोय त्यांना, किती दुखतंय त्यांना, पण आजी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच केलेलं नाही आहे. अन्नपूर्णा म्हणते, अगं तुझ्यावरती मी इतका विश्वास ठेवला, तुला माझी नात मानलं होतं आणि आपलं मानलं होतं, पण तुला आणि तू त्यांचं हे फळ दिलेलं आहे का? आणि माझ्या नवऱ्याच्या जीवावर बेतलेलं आहे, त्यांना एवढा त्रास होतोय तो फक्त तुझ्यामुळे होतोय. कमळी, आज तू माझा विश्वास तोडलेला आहेस, मला धोका दिलेला आहेस. मी देवाकडे फक्त दोनच गोष्टी मागितल्या होत्या, माझ्या नवऱ्याची तब्येत चांगली होऊ देत आणि माझी नात सापडू देत मला. म्हणून जेव्हा जेव्हा तू मला आजी म्हणतेस ना तेव्हा मला खूप आनंद व्हायचा, पण आता जेव्हा तू मला आजी म्हणतेस ना तेव्हा मला खूप विचित्र वाटतं, मला नाही आवडत ते. अगं तुझ्यावरती विश्वास ठेवून मी यांच्या पायाला तेल मॉलिश करून म्हटलं होतं आणि मी तुला परवानगी पण दिली होती, पण आज तू माझं प्रेम आणि विश्वास दोन्हीही तोडलेला आहे. यापुढे माझ्या घरामध्ये तुझ्यासाठी अजिबात जागा नाही आहे. मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला जास्त बोलायचं लावू नको. आणि कमळी म्हणते, मी देवाची शपथ घेऊन बोलते, मी काहीही केलेलं नाही आहे. मी परवा जे तेल लावलं होतं आणि तेच तेल लावलेलं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा, माझी काहीच चुकी नाही आहे आणि माझा हेतू चुकीचा पण नव्हता, प्लीज विश्वास ठेवा ना आजी. अन्नपूर्णा म्हणते, मला काहीही ऐकायचं नाही आहे. जर तुझ्या मनात माझ्याबद्दल जरा काही असेल ना तर आत्ताच्या आता तू इथून निघून जाशील. कमळी म्हणते, असं नका ना बोलू आजी, एकदा फक्त एकचदा माझं ऐकून घ्या ना. कामिनी म्हणते, आवाज बंद, एकदम आवाज बंद कर, आत्ताच्या आत्ता तू ह्या घरातून बाहेर जायचं आहेस. आणि कामिनी कमळीला धक्के मारून घराबाहेर काढते. कमळी घराकडे बघतच राहते. अनिका म्हणते, काय गं आमच्या घराकडे का अशी बघतेस? तुला अजूनही वाटतंय ना की माझी आजी तुला हो कमळी ये आतमध्ये असं म्हणेल? पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, आज मी तुला माझ्या घरातून बाहेर काढते, त्यामुळे इथून निघायचं. आणि हो, इथून म्हणजे फक्त इथून नाही, तुझं सगळं सामान उचलायचं आणि डायरेक्ट तुझ्या गावाला निघून जायचं. इथे थांबायचं नाही, नाहीतर आता घरातून बाहेर काढणं ना, तसंच कॉलेजमधून सुद्धा मी तुला बाहेर काढेल. कामिनी म्हणते, अनिका अगं ह्या गावछापला कुठे या आधी लागतेस तू, आणि तिच्या नादी लागू नकोस. अगं जर तुला बोलायचं असेल ना तर आपल्या स्टेटसला लोकांनी जवळ बोल आणि जा आता आतमध्ये. रागिनी, कामिनी आणि अनिका हे तिघेही आतमध्ये निघून जातात. कमळी खूप रडत असते आणि ती देवाकडे प्रार्थना करते, जे काही सत्य आहे ते अन्नपूर्णा आजीसमोर लवकरात लवकर येऊ दे. कमळी तिथलाच देवाला दिवा लावते आणि उचलते आणि त्या दिव्यावरती आपला हात ठेवते. अन्नपूर्णा हे सगळं बघत असते. अन्नपूर्णाला वाटतं आता धावत जावं आणि कमळीला सांगावं आणि समजवावं की आपला विश्वास आहे असं सांगावं. पण अन्नपूर्णा नवऱ्याला बघते आणि गप्प होऊन जाते. आता पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.